पूर्णा शहरातील टी पॉईंट येथील श्री संत तुकाराम महाराज दूध डेअरीचे चेअरमन सुरेश शिंदे यांच्या वतीने दिनांक 27 एप्रिल रोजी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार जगदीश जोगदंड सर हे होते. तर या शेतकरी मेळाव्याचं उद्घाटन हरिभक्तपरायण नारायण महाराज टाकळीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून हेरिटेज फूड्स लिमिटेडचे विभागीय अधिकारी डॉक्टर श्रीनू बोटणी, सेवानिवृत्त पशुधन विकास अधिकारी डॉक्टर माधव साखरे, डॉक्टर अशोक दारनुळे, सहाय्यक व्यवस्थापक डॉक्टर अमर जाधव, नांदेड विभाग प्रमुख डॉक्टर प्रेमांशु सौरव, परभणी विभाग प्रमुख डॉक्टर फैयाज शेख, प्रमुख पाहुणे म्हणून परभणीचे उपविभागीय कृषी अधिकारी रवी हरणे, सुनील हट्टेकर, स्टेट बँकेचे व्यवस्थापक गोपाळ काटोळे, साहेबराव कल्याणकर, प्रकाशराव ढोणे, संजय काकडे यांची उपस्थिती होती. यावेळी माध्यमाशी बोलताना डॉक्टर श्रीनू म्हणाले की शेतकरी हित लक्षात घेऊन हेरिटेज फूड्स लिमिटेडच्या वतीने शेतकरी कल्याणाच्या योजना राबवण्यात येतात. रास्त भाव प्रशिक्षण, शेतकरी विमा, उत्पादन वाढीसाठी पूरक खाद्यपदार्थ, औषधी या बाबतीत काम केले जात आहे, असे ते म्हणाले. तर सेवानिवृत्तीनंतरही पशुधनाच्या आरोग्याबाबत मोफत मार्गदर्शन आणि सल्ला देणारे सेवानिवृत्त पशुधन विकास अधिकारी डॉक्टर माधव साखरे आणि डॉक्टर अशोक दारनुळे यांचा हेरिटेज फ्रुट्स लिमिटेडच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी दुग्ध व्यवसायातील मान्यवर आणि तज्ज्ञांनी दूध उत्पादन वाढीसाठी पशुधनाची निगा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने आपली हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक साहेबराव कल्याणकर यांनी केले, तर सूत्रसंचालन लक्ष्मण शिंदे यांनी केले. सर्वांचे आभार आयोजक सुरेश शिंदे यांनी मानले.
हे दुर्दैव आहे आणि जागरूकता शेतकऱ्यामध्ये नाही की पंचायत समितीला जावं, त्या कृषी अधिकाऱ्याला विचारावं की बाबा काय काय योजना आहेत, काय काय नाही, माहिती करून घ्यावं. तर आपण जोपर्यंत तिथपर्यंत पोहोचणार नाहीत, अधिकाऱ्यापर्यंत, अधिकारी कोणता तुमच्या धुऱ्या बांधावर येणार नाही, तुम्हाला तिथपर्यंत पोहोचावं लागेल. कोणता दुकानदार घेतो का वर्कशॉप? नाही. परंतु तुम्ही हे वर्कशॉप घेण्यामागचा तुमचा हेतू जो आहे त्या हेतूला मी सलाम करेल की हे प्रॉडक्ट तुमचं विकणार आहे, हे विकल्यानंतर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळणार आहे, उत्पन्न जास्त मिळणार आहे, उत्पन्न जास्त मिळाले की दोन पैसे जास्त मिळणार आहे आणि दोन पैसे जास्त मिळाले की तर त्याचं दुधाचं दूध तुमच्याकडे संकलित होणार आहे, त्या दुधावर तुम्ही प्रक्रिया करून पुन्हा त्याचं मार्केट करणार आहात. हे चक्र आहे, हे चक्र आहे. या चक्राला गती देण्यासाठी तुम्ही हे काम करता.
बरेच सारे शेतकरी बँकेमध्ये अप्रोच होतात किंवा शेतकऱ्यांचा असा गैरसमज पण असतो किंवा आम्ही बँकेत जातो आणि बँक आम्हाला कर्ज देत नाही किंवा पतपुरवठा करत नाही. आता दूध उत्पादन करताना किंवा शेतीसाठी काही करताना त्यासाठी भांडवलाची नेहमी आवश्यकता भासते आणि भांडवल उपलब्ध होते आपल्याला बँकेमधून. तर बँक जी भांडवल तुम्हाला देते ती काही अटी आणि शर्तीच्या अधीन राहून देत असते. बँकेचे अधिकारी जे असतात ते बरेच वर्षापासून बँकेमध्ये सर्व्हिस करत असतात, सेवा देत असतात. त्याच्यामुळे शेतकरी त्यांच्या समोर आला की त्यांना बरोबर समजून जाते की बा मेहनत करणारा कोण आहे किंवा नुसतं पैसे घेणे आणि दुसरीकडे लावणे असा शेतकरी कोण आहे. तर नियोजनाबद्दल मी आपल्याला सांगत होतो की नियोजन अशा पद्धतीने तुम्ही तर करताच, जनावरांचं म्हणा किंवा शेतीचं म्हणा, त्याबद्दल बरोबरच आर्थिक नियोजनसुद्धा एक महत्त्वाचं असते. बँक काय आहे, बँक हा एक सावकारी व्यवसाय आहे. थोडक्यात जर सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुम्ही बँकेकडून कर्ज घेता, जर बँकेचं कर्ज तुम्ही परतफेड केलं तर बँक तुम्हाला आणखी दुसरं कर्ज देते आणि जो व्यवसाय उभारायचा आहे त्याच्या आधारावर बँक कर्ज देत असते. तुमच्या आधी बँकच त्याच्यामध्ये सगळं कच्चा चिठ्ठा काढते की बा हे किती जनावर आणणार आहे, त्याच्यावर चाऱ्यावर किती खर्च होणार, दवाईवर किती खर्च होणार, त्याला प्रोजेक्ट रिपोर्ट आपण थोडक्यात म्हणतो. आणि या शेतकऱ्याच्या हाती पैसे किती उरतील, आपल्या कर्जाचा हप्ता किती येईल आणि हा शेतकरी किंवा हा व्यावसायिक हे कर्ज फेडण्यास पात्र राहील का याचा निकष करून बँक आपल्याला कर्ज देत असते.
सप्टेंबर 2019 पासनं 31 मार्च 2024 पर्यंत हेरिटेज डेअरीमध्ये शासनामध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर मला हेरिटेज डेअरीनं शेतकऱ्याची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी हेरिटेज डेअरीचा सर्वप्रथम आभारी आहे. आणि या 4-4.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची माझ्या परीनं मी सेवा केली आणि यापुढेही या लोकांना फोनवर मार्गदर्शन मी करत राहील आणि ही सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मी हेरिटेज डेअरीचे पुन्हा एकदा
सभी को नमस्कार है। मेरा नाम डॉक्टर श्रीनू, मैं Hyderabad heritage foods limited corporate office से हूँ। ये हेरिटेज कंपनी में मैं खुद ही हम देखता है कि किसान की हेल्प करने के लिए हम दूध लेने के साथ कुछ कुछ भी कर सकते हैं। ऐसा करने में हम लोगों के किसान के साथ से दूध लेने के साथ के साथ और किसान लोगों के नाम पे हम खुद ही एक्सीडेंटल इंश्योरेंस करवा रहे हैं, बिना एक किसी चार्ज से, फ्री में कर रहे हैं। और किसान लोगों के लिए कि घर में तो खाना और ये कैटल फीड के बारे में तो हम पूरा हमारा कलेक्शन सेंटर महाराष्ट्र में कहाँ है, वहाँ पूरा हमारा कलेक्शन सेंटर्स पे कि हमारा कैटल फीड पहुँच जाएगा कि सब्सिडी रेट में मिलेगा, बहुत कम रेट से मिलेगा। और वो कैटल फीड हम ऐसा बनाते हैं कि महाराष्ट्र कंडीशंस के वजह से बनाते हैं कि कोई भी महाराष्ट्र गाय और भैंस को कि सभी को बहुत अच्छा से ठीक से लगेगा, जैसे हम सॉइल कंडीशन को टेस्ट करके बनाते हैं। और इनके साथ के साथ हेरिटेज किसान के लिए एक टोल फ्री नंबर रखा हुआ कि और उनको कुछ भी नुकसान मिला है, वो फार्मर हेरिटेज किसान वो खुद ही उन फोन से कि एक नंबर के फ़ोन कर सके तो हेरिटेज कॉर्पोरेट ऑफिस से उनका कंप्लेंट को हम एड्रेस कर सकते किस चीज़ के लिए भी। अगर वो हम रिमोट वेटनरी सर्विसेज भी दे रहे हैं वही टोल फ्री नंबर से कि वो फार्मर लोग की बोल सकते कि डायरेक्ट डॉक्टर से बात करके खुद ही इमरजेंसी कंडीशन पे को गाय को और भैंस को बचाने की हमारा डॉक्टर कोशिश करता है। और इसके साथ के साथ फार्मर्स को कि टाइमली पेमेंट मिलता है कि हर 10 दिन के बाद, 10 दिन के बाद एक पेमेंट होता है और पेमेंट कभी भी नहीं लेट होता है। हर फार्मर के उनका अकाउंट में पेमेंट आ जाता है कि हेरिटेज कलेक्शन सेंटर में। और सभी ये फैसिलिटीज हम किसान लोगों से कर रहे हैं कि कंपनी जो बढ़ रही है इसलिए किसान से होता है, इसलिए हम वापस के लिए किसान के लिए खुद ही कुछ करता रहते हैं और बहुत करने वाले हैं फ्यूचर में भी कि महाराष्ट्र से कुछ नया ये भी बनाने वाला है।
घेण्यात आला व दूध उत्पादक मेळावा घेण्यात आला, काय सांगाल?
जे संत तुकाराम दूध संकलन केंद्राने जो उपक्रम राबवलेला आहे तो खरंच सराहनीय आहे. त्यामुळे दुग्धपालक जे शेतकरी बंधू आहेत त्यांचा त्यामध्ये फायदा होईल. त्यांना नवीन नवीन ज्ञानाची त्यांना माहिती भेटेल व त्यांचं दूध उत्पादन, त्यांचा राहणीमानाचा स्तर, उत्पन्नामध्ये भर, ह्या बऱ्याच गोष्टी त्यांच्यापासून साध्य होतील असं मला वाटतं.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
शेतकऱ्यांना एकत्रित यायला पाहिजे, आलेल्या अडचणीला तोंड द्यायला पाहिजे व शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम समजून घेऊन त्याचा लाभ घ्यायला पाहिजे.
बरं, शेतकऱ्यांसाठी आपल्याकडे आपल्या कार्यालयाकडे काय काय योजना आहे?
कृषी विभागाच्या फार साऱ्या स्कीम आमच्याकडे आहेत. त्याच्यामध्ये फळबाग लागवड योजना आहे, शेततळे आहेत, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना 100% अनुदान देतो. आणि बऱ्याच स्कीम, कृषी यांत्रिकरण या स्कीम आहेत.
पूर्णा शहरात शेतकरी मेळावा घेण्यात आला, काय सांगाल?
श्री संत तुकाराम महाराज दूध डेअरी पूर्णा येथे आज शेतकरी मेळावा घेण्यात आला. या शेतकरी मेळाव्यास खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते व मार्गदर्शक म्हणून अध्यक्ष जगदीश जोगदंड सर होते, तर मार्गदर्शक कृषी अधिकारी हरणे सर होते, SBI बँकेचे शाखा अधिकारी गोपाळ काटोळे सर होते आणि हेरिटेज कंपनीचे पूर्ण टीम होती. तरी शेतकऱ्यांचे व मान्यवरांचे खूप खूप आभार. धन्यवाद.